Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. ऐन विधानसभेच्या तोंडावर राष्ट्रवादीला लातुरात मोठं भगदाड, जिल्हाध्यक्ष संजय शेटे विरुद्ध निष्ठावंतांचा एल्गार. राष्ट्रवादीचा लातूर जिल्हाध्यक्ष बदलण्याची पक्ष नेतृत्वाकडे मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या पक्षाला विधानसभा निवडणूक तोंडावर असताना लातुरात ग्रहण लागले असून राष्ट्रवादी काँग्रेसचे लातूर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे हे पक्ष नेतृत्वाने सुचवलेल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून आपल्या मर्जीतील कार्यकर्त्यांना पदे देऊन जिल्ह्यामध्ये पक्षाचे अतोनात नुकसान करत असल्याबद्दल शेटे यांना जिल्हाध्यक्षपदावरून तात्काळ हटविण्यात यावे अशी मागणी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांच्याकडे केल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष रघुनाथ कुचेकर यांनी शुक्रवारी लातुरात पत्रकारांशी बोलताना दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस रवींद्र पवार यांनी पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार लातूर जिल्ह्यातील तालुकाध्यक्ष, कार्याध्यक्ष, शहराध्यक्ष व विधानसभा अध्यक्ष यांच्या नियुक्त्या प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या मान्यतेने करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या पत्रामध्ये कोणत्या तालुक्यातून कोणाला अध्यक्ष, शहराध्यक्ष, कार्याध्यक्ष अशी पदे द्यावयाची आहेत त्यांच्या नावाची यादीच जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्षांकडे सुपूर्द केली होती. या यादीनुसार नियुक्त्या करून त्यांचा संपूर्ण अहवाल प्रदेश कार्यालयास पाठवण्याबाबत सूचना करण्यात आल्या होत्या. मात्र संजय शेटे यांनी प्रदेश पदाधिकाऱ्यांनी सांगितलेल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना पदे न देता आपल्या मर्जीतील कार्यकर्त्यांची वर्णी त्या पदावर मनमानीपणे केली असल्याचे रघुनाथ कुचेकर यांनी सांगितले. आम्ही सगळे शरद पवार यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहोत, त्यामुळं ऐन विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये जिल्ह्यात पक्षाचे नुकसान होता कामा नये, यासाठी जिल्हाध्यक्ष संजय शेटे यांना पदावरून हटविण्याची मागणी करत आहोत. ही मागणी आपण पक्षाध्यक्ष शरद पवार, सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्याकडेही शिष्टमंडळाने जाऊन करणार आहोत. लातूर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे पक्ष नेतृत्वाला चुकीची माहिती देऊन निष्ठावंतांना डावलून कामे न करणाऱ्यांना सोबत घेऊन चालत असल्याचा आरोपही यावेळी कुचेकर यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण कांबळे यांनी यावेळी बोलताना वरिष्ठांच्या पत्राला केराची टोपली दाखविण्याचे काम जिल्हाध्यक्ष संजय शेटे यांनी केले असून त्यांना पदावरून हटवून त्यांच्या जागेवर पक्षाचा सन्मान करणाऱ्या व्यक्तीला जिल्हाध्यक्षपदी विराजमान करण्याची मागणी केली. जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकूण एकोणतीस सेल कार्यरत असून त्यापैकी आतापर्यंत एकाही सेलची बैठक झालेली नाही. पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने जिल्हाध्यक्षांना सूचनेप्रमाणे नियुक्त्या करून अहवाल प्रदेश कार्यालयास पाठविण्याबाबत सांगितले होते. मात्र आतापर्यंत लातूर जिल्ह्याचा अहवालच प्रदेशाकडे पाठवण्यात आला नसल्याचे त्यांनी सांगितले.
पक्षाध्यक्ष शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे, प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील आम्हा सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांची मागणी मान्य करतील असा विश्वासही कांबळे यांनी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष शाहू फुले आंबेडकर आंबेडकरांच्या विचारसरणीप्रमाणे चालणारा पक्ष आहे, पण पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी कार्यरत असणाऱ्या नेत्यांकडूनच पक्षाच्या ध्येयधोरणाची पायमल्ली होत असेल तर शरद पवार यांचे निष्ठावंत असणारे आम्ही सर्व कार्यकर्ते शांत बसणार नाहीत. जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्षांच्या कार्यपद्धतीवर आम्ही नाराज असलो तरी एकही कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस सोडणार नाही असेही त्यांनी निक्षून सांगितले. यावेळी नरेंद्र पाटील, ॲडव्होकेट विनायक शिंदे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ग्रामीण जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सूरज साळुंके, मनोज कातळे, डॉक्टर बापूसाहेब पाटील, प्रमोद जाधव, व्यंकटराव रणखांब, रुपेश चक्रे, धनंजय चव्हाण, अंकुश गायकवाड, जयप्रकाश उजळंबे, राजेश मुगळे, महेश चव्हाण, शाहिद चाऊस, हकीमभाई बावडीवाले आदींची प्रमुख उपस्थिती होती.
तर मी नरेंद्र पाटील, माझीही तालुका अध्यक्ष म्हणून आता जे सूचना पत्र प्रदेशनं जे दिलं होतं त्या यादीमध्ये माझंही औसा तालुका अध्यक्ष म्हणून नाव होतं. आणि हे कार्यकर्ते जे जमले ते अचानक जमलेले नाही आहेत. हे आठ महिन्यापासून जी कार्यकर्त्यांची एक खदखद आहे त्याला एकत्रित करण्याचं काम आज आम्ही सर्व नेत्यांच्या माध्यमातून केलं आणि हे कार्यकर्ते इथं जमले आणि आज त्यांनी त्यांचं इथं मनोगत व्यक्त केलं. संजय शेटे हटाव राष्ट्रवादी बचाव हा नारा घेऊन आज सगळे कार्यकर्ते इथं जमलेले आहेत.
जर आमच्या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष जर या ठिकाणी अंकुश गायकवाड सारख्या एका दलित माणसाला जर तो डावलत असेल आणि रुपेश चक्रे सारख्या कर्तृत्ववान नेतृत्वाला बाजूला सारून जर एखादा संबंधित त्यांचा ते तुम्ही शब्द ओळखून घ्या असा जर कोणी त्या ठिकाणी अध्यक्ष नेमत असेल तर वरिष्ठाच्या पत्राला केराची टोपली दाखवणारा आमचा जिल्हाध्यक्ष आम्हाला नको. आमच्या पक्षाचा सन्मान आणि वरिष्ठाचा सन्मान करणारा जिल्हाध्यक्ष आम्हाला मिळावा म्हणून आम्ही पक्षाचे हे सर्व शेवटच्या थरातले कार्यकर्ते एकत्र होऊन या लातूर जिल्ह्यामध्ये आज तारखेला ही पत्रकार परिषद घेतोय.